हे डीपीटीपी प्लॅन म्हणजे काय? गरिबाची घरं उद्ध्वस्त करायची आणि बिल्डरांची घरं भरून टाकायची, गरिबाचे कौलं पाडायची. ज्यांनी हे आरक्षण टाकलं त्या माणसाचं नाव प्रसाद गायकवाड, नगर संचालक. तो कायम टिपटॉप हॉटेलमध्ये सहाव्या माळ्यावर बिल्डरांबरोबर मिटिंग करायचा. दिवसा मिटिंग, रात्री सेटिंग आणि मध्यरात्री फिटिंग करायचा. पण लक्षात घ्या, यांची मिटिंग सेटिंग याला सगळ्यात भारी पडणारी आमच्याकडे ताकद आहे, त्याला म्हणतात voting. Voting is super power. ती आपण वापरली पाहिजे आणि काळजी करायची नाही. कुणाल, मी आता सनई छत्रपती शासन या राष्ट्रीय पक्षाचा अध्यक्ष आहे. तुम्हाला सगळ्यांना तिकीट देईल आणि तुम्ही सगळ्यांनी निवडणुका लढायच्या आणि या पालिकेवरती तुम्ही नगरसेवक म्हणायला पाहिजे. तुमचे प्रश्न हे सोडवू शकत नाहीत. जे श्रीमंत लोक आहेत त्यांना तुमच्या प्रश्नाशी घेणं देणं नाही. निवडणूक होतपर्यंत तुम्ही लाडक्या बहिणी आणि निवडणुका झाल्या की हे श्रीमंताचे लाडके भाऊजी, लाडके भाऊजी. ही आपली फसवणूक आहे. 1000-500 रुपयामध्ये आपली मतं विकत घ्यायला बघतात. त्यावेळी पाया काय पडतील, अश्रू काय घालतील, काय काय नाटकं करतात. पिक्चर मधले हिरो सुद्धा ऍक्टिंगला फेल पडतील, असल्या ऍक्टिंग करतात हे बदमाश.